नितीन जाधव पैलवानचा आप्पा सोबत ऑल महाराष्ट्र त्यांनी आप्पांचा सारथी म्हणून, एक पैलवान म्हणून अतिशय गुणवत्ता असणाऱ्या नितीन जाधव पैलवानचा सन्मान दत्ता भैया मगर आणि दत्तानाना मगर हे दोघे करतात.
यांच्याकडून
पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि मगराच्या निमगावची दर्जेदार दोन नावं आखाड्यामध्ये पंचाची भूमिका बजावतात. ऐतिहासिक मैदानामध्ये कुणाचं मन दुखवलं असेल तर दत्ता भैया मोठ्या मनानं म्हणतात माफ करा आणि मगर फॅमिलीवरती तुमचं असंच प्रेम राहू द्या.
नंबर 1 ची कुस्ती या मैदानामध्ये चालू आहे.
पवार साहेबांच्या सारखी दानेदार माणसं, सतीश पवार साहेबांच्या सारखी मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या कुटुंबाशी निगडीत असणारी माणसं. कधी काळी रोजीरोटीचा प्रश्न होता, पण आज त्यांच्या घरामध्ये सरस्वती लक्ष्मी पाणी वाहते. फार काही आलबेल झालेला, पण मातृभूमीला ते विसरले नाही. या मगराच्या निमगावची ओळख कशा? 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. 1942ला फार मोठी क्रांती या भारत देशानं पाहिली. त्या काळातली काही स्वातंत्र्य काळातली माणसं इथं बसलेले आहेत. वास्को the gamma भारतात आला, काही माणसं मसाला विकण्यासाठी आली. देशातलं अस्तित्व त्यांनी पाहिलं. हलगी भादार खडारे ए बोलू नका, वरती बसलेले शाळेवरती बसलेले बोलू नका. कुस्तीची हालचाल सुरू झाली की तुमची हालचाल सुरू होईल आणि खाली या. हो.
कुस्ती तल्लीन झालेली आहेत.
हो.
कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
आज कुस्तीचा निकाल लावणार या हेतून दोन्ही पैलवान लढताना दिसतात.
सलामीपासून गतिमान कुस्ती चालू झालेली आहे.
वेगवेगळे
कुस्ती 2.5 तास होऊन कुस्ती ती सुटली. सगळ्यात देखना पैलवान सादिक. सादिकला आई वडील घेऊन आले. गावातच घरानं का मोठं म्हणते ते आपण पैलवान का करू नये? ते काय फड फिरायला इथं आले नव्हते, त्यांच्या जोडीत पैलवान होते आणि काय तब्येत त्या सादिकची. गंगावेसला होते. आम्ही असताना चंदगीरामला असं मारलं, बारक्या पोरासारखं ढाकावर मारलं. कुणीकडूनही कसाही उभा राहिला, थोड्या वयात मोठा पैलवान झाला सादिक. कारण चरित्र मला माहित आहे, मी त्यांना पाहिलं, हातात हात दिला, हातात हात दिला तरी लाल भडक हात, पाठीवर थाप मारली तर लाल भडक पाठ. असा सादिक पैलवान कसाही उभा राहू द्या आणि काय करू द्या, सगळ्याला मारत गेला. वडील बेनात कुस्ती राहिली. मारुती माने सावर्डे पैलवान, मास्टर चंदगीराम सादिक.
आपा वेगवेगळे अलेक्झांडर परवा त्यांचं निधन झालं, जरा सांगा की तुम्ही.
अलेक्झांडर सांगा की जरा.
अलेक्झांडर जरी आज आपल्यातून गेले असले तरी मला वाटतं जागतिक कुस्ती स्पर्धेत 6 वेळाला जगजेते जगाचं सुवर्ण पदक त्यांच्या जवळ आहे होतं. आणि स्वागत करायला स्वतःची मंडळी, 2 मुलं, तंबूर,
हो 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 हो. दरम्यान कुस्ती कडेला गेलेली. च्या कुस्तीकड तमाम कुस्ती शौकीनांचं लक्ष लागलेलं आहे. माऊली महेंद्र
अण्णा मगर.
कुस्ती करा. संतोष साठे सर आणि संजय राव यांचा या ठिकाणी सन्मान होईल. खरोखर.
शांत मातेनं लढणारा तो माऊली आहे. पुढल्याचं शांत मातेनं ऑपरेशन करणारा तो डॉक्टर आहे. मानसशास्त्राचा गाढा अभ्यासक आहे तो. आणि मॅटवरली तंत्रसिद्धतेची कुस्ती करणारा माऊली आहे. अनेक स्पर्धेचा अनुभव आहे त्याला. पण महेंद्रने बिन कमी काळात प्रगती भरपूर केलेली आहे. महाराष्ट्र केसरीच्या गदीला हात घालणारे हे दोन असल तर जे सेवासनाला स्पर्श करून चाललेलं आहे ते म्हणजे दत्ताभैया मगर आणि त्यांच्या समेत असणारी सगळी तरुणांची फळी. बळीराजा प्रतिष्ठान आज धन्यवादास पात्र आहे. कुस्ती क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या अनेक रत्नांचा आपण सन्मान देऊन, पुरस्कार देऊन सन्मान केलाय.
पब्लिक गेलं निघून, निघून गेलं की बरोबर सोडत येते.
अशी समज या ठिकाणी प्रतिकांना घडून आलेली आहे. दोन्ही पैलवान नोंद घ्या. जरा सर्वांनी एक वेळ पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान, बजरंगबलीचा सर्वांनी जरा मोठ्याने जयघोष करायचा आहे. बोल बजरंगबली की.